आता इथे बघा, ही लग्नाचे आहेत.
अच्छा, हे लग्नाचे आहेत का?
हो, हे मी दोन शिवलेत. हे दोन साधे शिवलेत मी सकाळी आज, आणि हे दोन डिझाईनचे म्हणजे अजून शिवायचे आहेत.
हां.
हे दोन आहेत.
चार पाच सहा.
आणि एकी ना ब्लाऊज पीस दिलं नाही, साड्या नाही दिल्या नाही, ती लांब राहते ना, मग तिकडून ब्लाऊज पीसच दिले नाही.
हम्म. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आईला शिवणकामामध्ये दिवसाला ब्लाऊजचे किती ऑर्डर येतात. आई, तू तर खूप टायमापासून हे काम करतेस ना?
हा, खूप वर्ष झाली मला हे काम करते.
हां, तर आई खूप टायमापासून काम करते ना, तर तुझे जे गिराईक आहेत, कस्टमर आहेत, ते नेहमीचे जुळलेलेच असतात.
हा, ते आता जुने आहेत ना, ते पण अजून येतच राहतात.
हां,
जुने आहेत ते पण येतात आणि नवीन नवीन पण म्हणजे येतात. ते काही चालूच असतात, कुठे कुठे टेलरिंग आहे ती बघतच असतात, कुठे टेलर म्हणजे ब्लाऊज शिवतात ते.
बरोबर. आता कोणता पण सण आला किंवा लग्न सराई आता चालू झालेली आहे, तर त्या टायमाला महिला म्हणजे नेहमी साड्या घेतच असतात.
हो, ते तर साड्या चालूच असतात प्रत्येक सणाला, प्रत्येक कार्यक्रमाला.
हां, आणि अशा कशा एक एक साडी नाही तर दोन दोन तीन तीन चार चार अशा साड्या घेतात.
हो, अशा घेतातच.
आता साड्या आल्या म्हणजे त्याच्या मागे ब्लाऊज तर येणारच.
हां, ब्लाऊज आलेच, मग ते ब्लाऊज शिवायला लाग, साड्या घेतल्या म्हणजे ब्लाऊज शिवायलाच लागतात.
हां, मग तसे ऑर्डर पण तीन तीन चार चार अशा नेहमीच येत असतात. आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत आज आईला किती ऑर्डर आलेले आहेत. आणि तुम्हाला सुद्धा जर तुम्ही ब्लाऊजचं काम करत असाल ना, तर तुम्हाला सुद्धा एवढ्या ऑर्डर कशा तुम्ही आणू शकता ते पण आई तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी इकडे बघताय, आज आईला एवढे सर्व ब्लाऊजचे ऑर्डर आलेले आहेत. आई आता डिटेलमध्ये सांगणार आहे याच्यामध्ये किती ऑर्डर आहेत. तर आई, काय काय ऑर्डर आहे त्याच्यामध्ये?
आता इथे बघा, ही लग्नाचे आहेत.
अच्छा, हे लग्नाचे आहेत का?
हो, हे मी दोन शिवलेत. हे दोन साधे शिवलेत मी सकाळी आज, आणि हे दोन डिझाईनचे म्हणजे अजून शिवायचे आहेत.
हां,
आणि नेटचा पण एक आहे.
हे एकाच गिरायकडून आहात ना?
हो, हे एकच गिऱ्हाईक करून आहेत.
हा, एकाच गिरायकडून चार ऑर्डर आलेले आहेत.
चार आहेत.
हे बघा, याच्यामध्ये दोन साधे ब्लाऊज होते.
हे मी साधे शिवलेत, अजून हे आताच कटिंग करायला घेते, शिवायचे आहेत.
हम्म, हे आता शिवायचे आहेत, म्हणजे त्याच्यासाठी आईने साईडला काढून ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये हा नेटचा आहे ना?
हा नेटचा आहे.
हे दोन्ही जे ब्लाऊज आहेत ना ते डिझाईनचे शिवायचे आहे, ते लग्नाचीच ऑर्डर आलेली आहे. हा पण हा डिझाईनचा आहे ना आई?
हा पण डिझाईनचाच आहे.
आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे हे तर झाले चार ऑर्डर आलेले आहेत एकाच गिरायकाकडून. आणि इकडे पण सुद्धा ऑर्डर आहेत. हे आई जरा ओपन करून दाखव किती आलेत. आता इकडे सुद्धा आलेले आहेत. अं, हे बघा, हे सर्व ना साड्याच म्हणजे देतात, त्याच्यामधून ब्लाऊज पीस आहे अलग करायला लागतो ना?
ते ब्लाऊज पीस आतमध्ये काढायचे आहेत, ते नंतर मी काढते.
हां, हे बघा, ही पण छान साडी आहे. तर ह्याचा सुद्धा ब्लाऊज, हे नॉर्मल आहेत की डिझाईन वाले आहेत?
ते आता कसं नाही, हे डिझाईनवाले आहेत.
अच्छा, हा डिझाईन वाले आहेत.
ते कसे आता लग्न सराय आले ना, हा ते ल पैठणीवरचे आहे ते.
हां, हे लग्न सराई आले की ऑर्डर म्हणजे जास्त असतात आणि जास्त करून डिझाईनचेच असतात ना?
हा, डिझाईन पैठणी असतात ना, म्हणजे साड्या चांगल्या भारीतल्या, त्यामध्ये डिझाईनच शिवत आहेत, त्यांना डिझाईन शिवायला लागते.
हां, हे आता हे बघा, हे झाले दोन ऑर्डर आहे, साईडला ठेव. हे बघा, एकाच गिराईकडून दोन ऑर्डर आलेले आहेत आणि हा एक ऑर्डर आहे इकडे.
हे एकीचे म्हणजे दोन आहेत, तिचे पण दोन आहेत. हे एकीचे आहेत दोन.
हे बघा, तर हे दोन ऑर्डर आलेले आहेत. खाली सुद्धा पिशवी आहे एक.
ह्याचे किती? ह्याचे पण दोन आहेत की एक आहे?
ही पैठणी आहेत.
ह्याचे पैठणी आहेत काय?
हं.
ह्याचे किती आहेत ब्लाऊज शिवायचे? एक आहे की दोन?
हिजे पण दोन आहेत, ती काय एक तिथे ठेवली आहे साडी.
अच्छा, याचे पण दोन आहेत. तर आहे पूर्ण टोटल ब्लाऊज म्हणजे किती आहेत? एकदा मोजून दाखव टोटल किती ब्लाऊजची ऑर्डर आले.
आता हे दोन आहेत,
हे बघा, हे इकडे दोन ब्लाऊज आहेत, दोन झाले,
हे दोन आहेत,
हे दोन, चार झाले टोटल.
चार झाले, हे दोन आहेत.
आणि इकडे चार, पाच, सहा.
आणि एकी ना ब्लाऊज पीस दिलं नाही, साड्या नाही दिल्या नाही, ती लांब राहते ना, मग तिकडून ब्लाऊज पीसच दिले नाहीत.
हम्म ब्लाऊज पीस दिले सहा, सात, आठ आणि हे टोटल चार, आठ आणि चार बारा म्हणजे टोटल ऑर्डर आलेले आहेत.
हे हे आठ आहेत आणि हे एकीचे चार आहेत. हो,
आणि असे दिवसाला किती येतात नॉर्मली?
अशा म्हणजे किती पण येतच असतात. आता लग्नाचा टाईम असला सीझन तर ते चालूच असतात.
हां
आणि असे मधीच फिटिंग वगैरे करायला, म्हणजे टॉप फिटिंग करायला, परत हे मॅक्शा वगैरे असतात, तर चालूच असतं ते.
बरोबर. हां, दिवसाला तरी चार पाच येत असतील ना?
हो, ते काय चालूच असतं.
आणि लग्न सराई असली की खूपच येतात. आता हे बघतोय टोटल बारा ब्लाऊजच्या ऑर्डर आलेले आहेत. आणि अशाच प्रकारे लग्न सराई झाले ना खूप खूप जास्त ऑर्डर असतात. एका एका गिरायकाकडूनच म्हणजे तीन तीन चार चार ब्लाऊज असतात.
चार चार असतात ब्लाऊज.
आता जसं की तुम्हाला दाखवलं, हा एका गिरायकाकडून चार ऑर्डर आलेले आहेत, दोन साधे आणि दोन डिझाईनचे ब्लाऊज आलेले आहेत. आणि अशा प्रकारे आईला नॉर्मली एका दिवसाला एवढ्या ऑर्डर येतात. आता हे तू एका दिवसातच करतेस का?
एक दिवसात नाही करत, म्हणजे कसं ज ज्यांना कुणाला पाहिजे ना ती तारीख सांगतात ना, मला ह्या तारखेला पाहिजे, मग त्या तारखेला आपण ते तयार करून ठेवायचे.
हां बरोबर. तर नॉर्मली हां
तर मग फोन करतात झालेत का म्हणून, मग ते आपण झाले असले की सांगायचे झाले, म्हणजे ते करायलाच लागतात त्या टायमाला.
हां तर आता बघा एका दिवसाला एवढे ऑर्डर म्हणजे एकसाथ करणं पॉसिबल नसतात. साधे कसे साधे ब्लाऊज असतात ते झटपट होतात. हे बघा, हे दोन साधे आईने सकाळीच केलेले आहेत. पण हे डिझाईनचे असतात ना त्याला खूपच जास्त खटमट असते, त्याच्यामुळे त्याला टाईम पण लागतो, वेळ काढावा लागतो आणि आपल्या कसं रोजची सर्व कामंसुद्धा असतात, तर त्याच्यातून वेळ
हो, पण ते कसं त्यांना हवं लागलं ना तर म्हणजे आपल्याला काही पण करून ते तयार करायलाच लागतात.
हां म्हणजे जुने कस्टमर असतात त्यांचे खास करून द्यायला लागतात वेळ.
मग आम्ही रात्रीचं पण बसतो. आता त्यांना नाही बोलू शकत नाही, ते कधी पण बोले ना उद्या द्या तरी उद्या द्यायलाच लागणार त्यांना, कारण ते आपल्याला सोडून दुसरीकडे कुठे जातच नाही ना.
हम्म तरी पण ॲडजस्ट करतो. हां, तरी पण थोडंफार ॲडजस्ट करतो ना.
हा, मग ॲडजस्ट करून त्यांना द्यायलाच लागतं.
हां, तर अशा प्रकारे नॉर्मली आईला एवढे दिवसाची ऑर्डर येतात. आणि असे जर ऑर्डर आले ना तर चांगली कमाईसुद्धा होऊ शकते ना.
हो हो, फक्त आपण फक्त म्हणजे तयार पाहिजे काम करायला.
हां, ते तर आहे.
<laughs>
आणि वेळ पण त्याच्यामध्ये सर्व बघायला लागतो.
वेळ पण आपल्याला काढायला पाहिजे.
आता आई खूप टायमापासून हे काम करते म्हणून आई प्रोफेशनल झालेली आहे. तिला एकदम चांगल्या प्रकारे हे ब्लाऊजचे खास करून येते, कारण तिने खास ब्लाऊजमध्येच कोर्स केलास ना.
आता कसं काय आपल्याला कसं टाईम लागत नाही, म्हणजे Blouse cutting करायला.
हां
नवीन असं त्यांना कसं कटिंग करायला तो टाईम लागतो.
बरोबर. तर मंडळी जसं की आता आपण बघितले आईला दिवसाला ब्लाऊजचे किती ऑर्डर आलेले आहेत.
जर काही महिला असतात जे नेहमीच व्यवसाय, शिवणकाम व्यवसाय करत असतात, तर तुम्हाला अशा प्रकारे ऑर्डर तुम्ही कशा प्रकारे आणू शकता, म्हणजे तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा, ते आई आता सांगणार आहे. तर आई कशा प्रकारे ऑर्डर आपल्याला एवढे जास्त मिळू शकतात?
तर आपले जुनं कस्टमर आहेत ना, त्यांना आपण सोडायचे नाही, म्हणजे चांगली पकडून ठेवायचे.
हां.
त्यांना जर ब्लाऊज शिवून दिले ना व्यवस्थित, आणि समजा काय व्यवस्थित नाही झालं तर ती दुरुस्त आपल्याला चूक म्हणजे दुरुस्त करून आली पाहिजे.
हम्म. बरोबर, ते तर आहे.
व्यवस्थित व्यवस्थित करताना आली पाहिजे, ती आपली चूक काय असली तर ते व्यवस्थित ब्लाऊज करून द्यायची त्यांना, म्हणजे नाराज अशी करायची नाही.
हम्म.
मग ते व्यवस्थित ब्लाऊज झालं की परत तो कशाला मग जातोय, तो येणारच परत ना, व्यवस्थित करून दिलं तर.
हां. हां, म्हणजे त्याच्यामुळे कसे हां, त्याच्यामुळे कसे तो कस्टमर पकडून ठेवू शकता.
हां, तो कस्टमर पकडून ठेवायचा, मग तो काय परत दुसरीकडे कुठे जाणार नाही. आपण व्यवस्थित ब्लाऊज करून दिलं, काय समजा चूक झाली तर ते व्यवस्थित करून दिलं, ते आपल्याला आलं तर आपण देणार ना, मेन ते पण आहे ना, आपल्याला आलं पण पाहिजे.
हम्म. बरोबर.
मग ते आलं ते आलं तर आपण व्यवस्थित करून देणार, मग ते आलं पाहिजे.
हम्म.
ते व्यवस्थित करून दिलं की तो परत येणारच ना.
हां, ते तर हे एक रिझन आहे ज्याच्यामुळे कसं ऑर्डर रिपीटेड एकाच कस्टमरकडून जास्त येऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲडव्हर्टायझिंग, ॲडव्हर्टायझिंगच्या नुसार पण आपण जास्त ऑर्डर आणू शकता.
हो, आपल्याला आधी पहिले सुरुवातीला तर हे बोर्ड वगैरे लावायला लागणार, माहिती नसलं तर कोणाला अजून आपण दुसऱ्या बाहेरच्या माणसांना.
हां. बरोबर. म्हणजे कसं आता आपण नॉर्मली असा बॅनर किंवा बोर्ड बनवून ठेवला की आमच्या इथे ब्लाऊज शिवून मिळतात, डिझाईनचे ब्लाऊज शिवून मिळतात, साधे मिळतात किंवा इतर पण टेलरिंगची कामं आहेत ती करून मिळतात.
ती पण भरपूर अशी कामं असतात म्हणजे.
हां, तर त्याच्यामुळे पण ऑर्डर जास्त येऊ शकतात ना?
हो, व्यवस्थित व्यवस्थित आपण फिटिंग वगैरे करून दिलं काय, समजा टॉप वगैरे कोणाचं फिटिंगचं आले तर ते व्यवस्थित करून द्यायचं.
तर हे हां.
कोणाचं ब्लाऊज कुठून दुसरीकडून पण येतात आपल्याकडं, म्हणजे शिवून घे आतलेले ते व्यवस्थित झाले नसले ते पण आपल्याला येतात, म्हणजे हे जरा करून द्यावं, ते पण करून व्यवस्थित दिलं तर दुसऱ्या तो पण आपल्याकडे येईल शिवायला, नवीन ब्लाऊज शिवायला येईल.
हम्म. हम्म. बरोबर. तर ॲडव्हर्टायझिंगच्या नुसार पण तुम्ही जास्त कस्टमर आणू शकता. छान प्रकारे ॲडव्हर्टायझिंग तुम्ही करू शकता बाहेर बोर्ड वगैरे बॅनर लावून. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आहे प्राईज ना?
हां, प्राईस पण आपण आता इथे घेतात, आपण टेलर लोक जास्तच घेतात, तुम्हाला माहिती आहे.
हां.
आणि आपण घरगुती शिवतात तर थोडे कमीच असतात ना, पन्नास रुपये असतात, पन्नास शंभर कमीच असतात.
बरोबर, शंभर पन्नास रुपये कमी असतात. बरोबर.
मग ते पण ते पण बघतात ना, ते प्राईस पण बघतात ना.
हां.
सगळीच लोकं काय सारखीच नसतात.
बरोबर.
आम्ही असं पण करतो, म्हणजे असं काय नाही, थोडी म्हणजे आपल्या लेवलची असली माणसं कमी ह्याच्यात की त्यांना थोडे दोन पैसे कमी करून पण देतो.
हम्म, त्याच्यामुळे पण कस्टमर जास्त येऊ शकतात.
असे एकच एकच म्हणजे प्राईस सगळ्यांची घेत नाही असं पण नाही करत.
बरोबर.
समजा जर आहे आपलं हे ती गरीब असं वाटतंय जर, तर तिच्याकडून दोन दोन वीस रुपये का दहा रुपये कमी घेतले ना तरी तिला खूप मजा आहे, समाधान वाटतं.
बरोबर. तर अशा प्रकारे पण तुम्ही ऑर्डर जास्त आणू शकता. आता प्राईस मॅटर करते. आता बाहेरचे जर जास्त घेत असेल आणि आम्ही आपण तिकडेच कमी घेत असेल तर त्यांचे कस्टमर आपल्याकडे येतात.
हो.
तर ही एक गोष्ट आहे, कस्टमर जास्त आणू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर ह्या तीन गोष्टी आहेत मेन म्हणजे ॲडव्हर्टायझिंग, प्राईस आणि आपल्याला जे जुने कस्टमर आहेत ते पकडून ठेवता आले पाहिजे ना.
हां, त्यांना म्हणजे रिटर्न दुसरीकडे जाता कामा नये, असं त्यांना म्हणजे व्यवस्थितच हे करायचं.
हां, तर अशा प्रकारे तुम्ही जास्त ऑर्डर आणू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला हां सबस्क्राईब नक्कीच करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.